खायची पानं घ्यायची आहेत, देठं काढून घ्यायचे आहेत. खायची पानं तुम्ही जास्ती कमी घेऊ शकता, पण जास्ती चार ते पाच, सहा ते सात एवढेच घ्यायचे आहेत. त्याचे तुकडे करून घ्यायचे. कंडेन्स मिल्क ह्याच्यामध्ये मी घातले दोन चमचे कंडेन्स मिल्क. कंडेन्स मिल्क कमी वाटते, मी अजून थोडंसं घालून घेते त्याच्यामध्ये कंडेन्स मिल्क. मस्त बारीक झालं आहे, एकदम फाईन, एकदम एकदम बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे पानाचे तुकडे राहिले नाही पाहिजेत. पाहू शकता बघा केवढं मी बारीक करून घेतलेलं आहे. डेसिकेटेड कोकोनट आणि इथं घेतलं मी साधं खोबरं. ह्याच्यावरचं मी काळं जे सुक्कं खोबरं असेल त्याच्यावरचं काळं काढून खिसून घेतलं. जर तुम्हाला जर काय असं हे डेसिकेटेड कोकोनट नाही भेटलं तर तुम्ही असंही सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. वरचं काळं काढून घ्यायचं आहे खोबऱ्याचं, सुक्कं खोबऱ्यावरचं, आणि ते खिसून घ्यायचं आहे. बस मस्त पांढरं शुभ्र झालेलं आहे. इथं मी घेतलं आहे डेसिकेटेड कोकोनट एक वाटी आणि अर्धी वाटी. आता हे सगळं भाजून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर, फास्ट गॅस करायचा नाही, स्लो गॅसवर ते भाजून घ्यायचं आहे. अगदी लाल पण करायचं नाही आहे. भाजून झालं आहे, गॅससुद्धा बंद केला आहे आणि एकदम लगेच भाजून होतं आहे. एक मिनटात, जास्ती भाजायचं नाही आहे याला. डेसिकेटेड कोकोनटचं हे जे आहे थोडं जाडजड असतं, ह्याच्याकरता हे बारीक थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. मी सुद्धा हे बारीक मिक्सरमध्ये थोडं फिरून घेतलेलं आहे. आता हे सगळं हे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता दोन्ही पण मिक्स झालं आहे, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि जास्ती शिजवायचं नाही आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचं आहे. पाहू शकता घट्ट झालेलं आहे बघा, मी लगेच बंद केला गॅस. आता हे एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता हे थोडं मला हे थोडं सॉफ्ट वाटतं आहे, त्याच्याकरता त्याच्यामध्ये थोडंसं हे खोबरं घालून घ्यायचं आहे. मग मोद आपल्या साच्यातनं व्यवस्थित मोदक निघण्याकरता थोडंसं सुक्कं खोबरं म्हणजे त्याचे ते मी घेतलेलं भाजून. जर कलर तुम्हाला पाहिजे असेल आणखी छान डार्क तर खायचा कलर घालून घ्यायचा आहे थोडासा. आता हे बाहेरचं मोदकाचं आवरण तयार झालं आहे. आता आतलं सारण तयार करून घ्यायचं. चमचे गुलकंद घ्यायचं आहे, एक चमचा बडीशोप, दीड चमचा मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, तुटी फुटी, ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार मी इथे बदाम आणि काजू घेतले आहेत बारीक करून. ते पान मसाला घेतला आहे, थोडासा घेतला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्ती कमी घेऊ शकता. वेलची पावडर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
साचा सो छोटाच घ्यायचा आहे, मोठा घ्यायचा नाही आहे मोदकासाठी. तर आपण पान मोदक बनवत आहोत. पान आपण कमी कमी क्वांटिटीमध्ये खातो, बडीशेप असली तरी ते आपण थोडीशीच घेतो. जेवण झालं ते आपण पान किंवा बडीशेप खात असतो. तसंच ह्यासाठी छोट्या साईज घ्यायचे मोदकाच्या साच्याचा लावून घ्यायचे. आता बंद करून घेतलं आहे. आता सगळीकडनं प्रेस करून घ्यायचं आहे. आता हे ह्यात सारण भरून घ्यायचं आहे. आता ही बाजू बंद करून घ्यायची. मस्त हा मोदक झालाय, पान मोदक. असा पान मोदक तुम्ही मुखवास म्हणून बाप्पाला पण देऊ शकतात नैवेद्य म्हणून, आणि आलेल्या पाहुण्याला पण देऊ शकतात. मस्त बाप्पा पण खुश होईल आणि आलेले पाहुणे पण खुश होतील.